नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. करेकाठावर रंगली दिवाळी पहाट, रसिकांनी दिली भरभरून दाद. सासवड येथील आचार्य यात्रे सांस्कृतिक भवनात श्री हनुमान भजनी मंडळ सेवाभावी संस्था व रोटरी क्लब ऑफ पुरंदर यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय चंद्रकांत टिळेकर यांचा पाचवा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. दिवाळीच्या वसुबारस निमित्ताने दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना माजी आमदार संजय जगताप पुढे काय म्हणाले ते पहा.
सासवड नगरीमधील खरं म्हणजे प्रत्येक परिवाराच्या सुखामध्ये, दुःखामध्ये आणि त्यांच्या आनंदामध्ये सहभागी असणारं आपल्या सासवडचं, सासवडकरांनी उभं केलेलं हनुमान भजनी मंडळाच्या वतीने आज या वर्षीच्या दिवाळीची पहिली पहाट भूपाळी ते भैरवी अशा सुंदर कार्यक्रमाने खरं म्हणजे झाली आहे. तब्येत ठीक नसल्यामुळे मी नेमकं भैरवीलाच पोचलो, परंतु छोटंसं नाट्य आणि तो जो सवाल जवाब ऐकला, मला वाटतंय माझ्यापैकी अनेकांना पहिल्यांदा खूप वर्षानंतर सवाल जवाब आपण सगळ्यांनी ऐकला. कारण कोण होतास तू म्हणून एक मराठी पिक्चरमधला खूप चांगला सवाल जवाब आहे आणि मला वाटतंय 1970-80च्या दशकामध्ये सुद्धा जो आजही मुला मुलींना आणि आपल्या सगळ्यांना लागू होतो, समाजातल्या मुला मुलींना, तो सवाल जवाबाची आठवण कदम साहेब आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी झाली. आणि मला वाटतंय आज जेवढे प्रेक्षक आम्ही सासवडकर पुण्या एवढेच सांस्कृतिक कार्यक्रमांच्या बाबतीत चाणाक्ष आहोत, परंतु दरवेळेस दिवाळी पहाटचा कार्यक्रम सुरू झाला की 6-7 वाजता सगळेजण घरी जाऊन परत येतात आणि 7-8च्या दरम्यान सगळं सभागृह रिकामं होऊन जातं. परंतु आपला जो कार्यक्रम ज्याचा 500वा प्रयोग या ठिकाणी होतोय आणि आमच्या सगळ्यांचे स्नेही मार्गदर्शक गुरुवर्य टिळेकर सर यांचं 5वं पुण्यस्मरण पण आज आहे. अशा योगायोगाने आमच्या सासवडच्या हनुमान भजनी मंडळाने हा कार्यक्रम घेतला आणि मला वाटतंय भूपाळी ते भैरवी ह्या कार्यक्रमाची भैरवीच होऊ नये असं आम्हाला सगळ्यांनाच त्या ठिकाणी वाटतंय. म्हणजे मी 10 मिनिटं झाले कार्यक्रमाला आलोय, पण तो बघून मला वाटतं की आणि सगळे उपस्थित प्रेक्षक बघून मला वाटतंय की एवढा सुंदर कार्यक्रम सगळ्यांना आपल्याला हवाहवासा वाटणारा. म्हणजे नाना कधी कुणाची तारीफ करत नाही भोंगळे नाना, परंतु नाना म्हटले की मी पहिल्यांदा म्हणजे खरोखर आहे, कारण पत्रकाराची दृष्टी ही खूप चाणाक्ष असते आणि त्यांनी अतिशय पर्टिक्युलरली सांगितल्या गोष्टी तर खरोखर खूप स्तुत्य आहे. मी मनापासून आपलं कौतुक करतो. आणि हा मला तुम्ही झाला, नानांनी मला सांगितलं की सासवडचा पोवाडा मी नंतर ऐकवतो तुम्हाला म्हणून, तर मी सगळ्यांचंच म्हणजे महत्त्वाचं हनुमान भजनी मंडळ, रोटरी क्लब, त्याचप्रमाणे आपले अध्यक्ष आदरणीय संदीपजी टिळेकर सर, त्यांच्या अकॅडमीच्या सर्व मुलांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आपले धैर्यशील जे असतील उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष भगवानरावजी होले ॲडव्होकेट साहेब, राजाभाऊ सचिव, सर्व मंडळ, त्याच्यामध्ये आदरणीय सुधाभाऊ असतील, आदरणीय विठ्ठलदादा असतील, भाऊ असतील, वकील साहेब असतील, दादा आहेत, बाप्पू आहेत, सगळ्यांचंच मनापासून खूप चांगला आणि आगळा वेगळा कार्यक्रम. म्हणजे दिवाळीची सुरुवातच एवढी सुंदर झाली आहे की मला वाटतं ही दिवाळी आपणा सगळ्यांच्यासाठी सुख समृद्धीची आणि भरभराटी घेऊन येईल. उद्याच्या पाडव्यापासून एक मराठी व्यावसायिक वर्ष आपलं सुरू होतं आहे, त्यामुळे तेही भरभराट आपल्या सगळ्यांना घेऊन येईल. कदम साहेबांना खूप मनापासून शुभेच्छा आहेत. आणि 500वा प्रयोग जरी झाला असला तरी आम्हाला वाटतं निश्चितपणे आता हीच सगळी मंडळी गावचा कारभार पण, देवस्थानचा कारभार पण, आणि खरं म्हणजे आपल्या सासवडची सांस्कृतिक जपवणूक पुरंदर तालुक्याची आणि सासवडची ही मंडळी ठेवतात. त्यामुळे मला वाटतं आता पुढच्या 500 पासून 600 पर्यंतच्या अनेक प्रयोगांमध्ये आमचं प्रयोजन नक्कीच त्या ठिकाणी असेल हे या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित सर्वांनाच दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.
शेवटचा.
पुरंदर किल्ला प्रख्यात पुणे जिल्ह्यात याच भूमीत दुसरे छत्रपती आले जन्मास.
दुसरे छत्रपती आले जन्मास, दुसरे छत्रपती आले जन्मास.
शंभूराजांचा थोर इतिहास,
शंभूराजांचा थोर इतिहास, शंभूराजांचा थोर इतिहास.
स्वराज्यासाठी घेतला ध्यास,
स्वराज्यासाठी घेतला ध्यास, स्वराज्यासाठी घेतला ध्यास.
शाहिरी मुजरा त्यांच्या चरणास जी जी जी,
शाहिरी मुजरा त्यांच्या चरणास जी जी जी, शाहिरी मुजरा त्यांच्या चरणास जी जी जी.
नमन माझे खंडेरायाला, नमन माझे खंडेरायाला, नारायणपूरच्या दत्त देवाला, नारायणपूरच्या दत्त देवाला, वीरगावच्या देव मस्कोबाला, वीरगावच्या देव मस्कोबाला, मंगळगडच्या भुलेश्वराला,
मंगळगडच्या भुलेश्वराला, मंगळगडच्या भुलेश्वराला,
सासवडच्या वटेश्वराला, सासवडच्या वटेश्वराला, संगमावरच्या संगमेश्वराला,
संगमावरच्या संगमेश्वराला, संगमावरच्या संगमेश्वराला,
करातच्या काळ भैरवाला, करातच्या
काळ भैरवाला, करातच्या काळ भैरवाला,
हे करातच्या काळ भैरवाला नभय मग दादा,
दादा रे दादा, दादा, दादा रे जी रे जी.
करे नदीच्या तीरी वसले सासवड गाव.
सासवड गाव, सासवड गाव.
प्रके अत्र्यांनी गावाचे या केले मोठे नाव.
जी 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 जी.
सोपान काकांचे समाधी मंदिर याच गावात.
याच गावात, याच गावात.
बाळाजी विश्वनाथांचे वास्तव्य याच नगरीत.
जी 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 जी.
जेजूरगडी खंडोबा रायाच आहे मोठ ठाण.
आहे मोठे ठाण, आहे मोठे ठाण.
भक्ता सवे वाघ्या मुरळीच होत जागरण.
जी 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 जी.
शिवरायांचे सवंगडी हो सूर्यराव काकडे.
सूर्यराव काकडे, सूर्यराव काकडे.
काकडे यांचे मूळ घराणे पांगारे गावचे.
जी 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 जी.
भिवडी गावी समाधी मंदिर, अहो भिवडी गावी समाधी स्थळ उमाजी नाईकांचे.
उमाजी नायकांचे, उमाजी नायकांचे.
सोनेरी किल्ला, ढोळेश्वर किल्ला साक्ष इतिहासाचे.
जी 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 जी.
अहो काय महती वर्णावी या भूमीची, या सासवडची, या पुरंदराची. ही पुण्यभूमी संतांची, वीरांची आणि महात्म्यांची. अनेक संत महात्मे या वीरभूमीत होऊन गेले आणि म्हणून गातायत शाहीर. पुण्यभूमी सासवड गावाची, पुण्यभूमी सासवड गावाची, काळ भैरवाची, सोपान काकांची, पुरंदरे वाडा ते ते प्रख्यात.
पुरंदरी वाडा ते प्रख्यात, पुरंदरी
सरदार गोदाजींची समाधी शहरात, सरदार गोदाजी
समाधी शहरात, सरदार गोदाजींची समाधी शहरात.
गातो गुण त्यांचं याच कवनात जी जी जी, गातो गुण.
गातो गुण त्यांचं याच कवनात जी जी जी, गातो गुण त्यांचं याच कवनात जी जी जी.
ही वाहिली शाहिरी कला, ही वाहिली शाहिरी कला महाराष्ट्राला रसिक जनाला, त्यांनी मनी स्वप्नी कृती चिंता,
ज्ञानी मनी स्वप्नी कृती चिंता, ज्ञानी मनी स्वप्नी कृती चिंता.
अभिमानाने शाहीर गातात,
अभिमानाने शाहीर गातात, अभिमानाने शाहीर गातात.
अभिमानाने शाहीर गातात, शाहिरी कला गरजे भारतात जी जी.
शाहिरी कला गरजे भारतात जी जी जी, शाहिरी कला गरजे भारतात जी जी जी.
शाहिरी साज चढविला, शाहिरी साज चढविला, साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, सांगली जिल्हा मिरज तालुक्याला, मुक्कामी तुंग गावाला, आज गाईल पुण्यभूमीला, आज गाईल पुण्यभूमीला. शाहीर अभिजित गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला
गातो पोवाड्याला जी हा जी जी, गातो पोवाड्याला जी हा जी जी.
धर्मासाठी अर्पिला प्राण धर्मवीर संभाजी राजे,
धर्मवीर संभाजी राजे, धर्मवीर संभाजी राजे.
तुम्ही सगळे वर्णन करताय, पण आपले सरदार, प्रसिद्ध सरदार गोदाजीराव जगताप त्यांनी यावेळी या वारसा जोपला आणि ह्या आपल्या पुरंदर किल्ल्यासाठी आपली आत्माहुती दिली. त्यांचे जगताप वारसदार या ठिकाणी आहे आणि म्हणून वा वा शाहीर, तुम्ही आता एकदा शाहिरांसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या. पुढे जाऊया.
धर्मासाठी अर्पिला प्राण धर्मवीर संभाजी राजे,
धर्मवीर संभाजी राजे, धर्मवीर संभाजी राजे.
आसान तुझ्या होईल राजा या भूमीवरती.
जी जी हा जी जी, जी जी हा जी जी, जी जी हा जी जी, हे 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 हा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.